जमिनीच आहे.
चकना आहे, दारू आहे, घ्या घ्या आता, घ्या एक एक गोट. लय गोड लागते हो.
हे तर लवा लय कडक घेतंय.
लगा आता पाणी टाकून घ्यायचा आहे, लगा वास घमघमायला घेताना घेतोय संत्रा अजून.
नाही. अहो, ब्रँड काय माहित आहे का हे?
कशाचा ब्रँड आहे आणि काय आहे लागा?
ब्रँड म्हणजे ब्रँडच आहे.
ए आप्पा, हे आपल्याला आता दारू बिरू काय नको.
हम्म. ए, मी तर उद्यापासून दारू सोडणार आहे बघा.
मी बी सोडणार आहे बघ. काय त्याच्या हिला 20 लाख रुपये कर्ज झाले लागा, काय करू मी?
बरं असू दे, आता एक पॅक घे, मग बघू पुन्हा.
बर, तू म्हणतोय तर घेतो. काय लागा, कडक क्षार लागते काय?
हा, तू आता काय म्हणतो होता दादा, काय म्हणतो होता तू आता?
अरे तुम्ही काय
अरे 20 लाख रुपये कर्ज झाले, कसं फिडू? सावकार दारात येऊन बसली ती.
20 लाख?
हा.
बर, मग आता काय करायचं?
का म्हणतो 2 एकर त्यांचं त्यांचं बागून टाकाव, बाप म्हणते मी विकू देत नाही.
बर.
मग आता मी काय करू?
ते काय, ते काळी माती आहे, त्यांचं जमिनीवर प्रेम आहे, ते कसे विकू देतील सांगा बरोबर.
आपण मी काय फास घेऊ का मग?
आ- अरे आपणाला एक घाण नाद लागलाय, नको नको मग सांगा, पण ऐकायचं कोणाच्या बाज आहे का आपणाला? आपण ऐकतच नाही कोणाचं हो.
बरं, आता असं करूया, असं कर.
बर, मग काय करणार, मार्ग काय करणार आहे तेवढा सांग.
मार्ग आता माझ्या डोक्यात एक आता घोट एक मारतो, सांगतो तुला.
हा, मार मार मार.
बर बर बर, मारा मारा मारा.
असं करा, तू एक 10 लाख दे, ही एक 10 लाख दे.
हम्म. बर.
10 लाख, तू 20 लाख रुपये माझं कर्ज फिटते.
फिटतंय हा.
आणि म्हातारी मेल्या मेल्या
हा.
उभ्या निघून टाकतो गिरायक लावून.
बर, मग 10 आम्हाला तर याच बी काय तर.
12 लाख तुला, याला 12 लाख देऊन टाकतो मी.
बर. बर. अरे पण तात्या, तुझं सगळं खरं आहे रे.
हा.
माझ्याकडे गुंठा जमीन नाही, मी कुठनं देऊ तुला पैसे सांग? कसं देऊ पैसे सांग?
काय
माझं मला बी 4-5 लाख रुपये कर्ज आहे, 4-5 लाख रुपये कर्ज आहे.
अरे पण काय दोस्तार म्हणून काय मदत करू वाटते का नाही?
मदत तर करायची, मस्त करावं वाटते रे, पण काय करायचं आहे?
हा.
आता तात्या, माझं तर असं झालंय बघा.
बोल.
माझ्याकडे गुंठा जमीन नाही.
बर.
काय घराची पत्र्याच आहे.
हा.
हम्म.
बरं, असू दे रे.
आणि मला बी देणं झालंय.
वैश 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 का?
माझा काय महाल आहे वीर. हा.
हम्म.
देणं झालंय तुम्हाला सांगतो.
हा.
हम्म.
रोज सावकार येऊन दारात सकाळ दिवस उगायला चहा प्यायलाच माझ्याकडे येतात.
बर बर.
हा.
त्यांना चहा पाजून चहा पाजूनच ते मला कर्ज वाढायला लागले आता.
हम्म.
अरे तुझं 4-5 लाख कुठे घेऊन बसलाय मला?
अहो काय पण आता काय इकायचं काय आता? अहो तात्या, फक्त नुसते माझ्या पत्र्या दोन खोल्या द्या.
वीस अरे 20 लाख रुपये मला गरज आहे, 20 लाख.
आता लय अवघड झालंय बघ.
अवघड नाही हो कसं.
अरे तुम्हा दोघाला टेन्शन कर्जाचं आहे, मला टेन्शन 4-5 लाख आहे, किरकोळ आहे, मी कर काय तर करून देईन.
हा. हा.
अरे पण माझी मला बायको सोडून गेली, पोरं सोडून गेली, आई बाप घरी येऊ देत नाही, मी काय करणार सांगा आता.
काय लागा, लय अवघड झाले.
आणि तब्येत बघा माझ्या आजी झाल्या, खायला पोटाला अन्न नाही आणि काय नाही.
मग कशाला दारू पितोय लागाय?
मग दारू उद्यापासून बंदच करायचं आहे रे.
अरे
मी लागा नाटक करून पडतोय आपलं सावकार येतील म्हणून.
आता किती दिवस पडणार आहे नाटक करून, पडू शकत नाही ना.
तेच मला तेच प्रश्न पडलाय बाबा, म्हणून म्हणतोय मला 10-10 लाख रुपये द्या, तुम्हाला 12 लाख देतो.
अरे तुझं सगळं करा की तुम्ही तुमचं तुमचं दुःख सांगताय, आमचं दुःख ऐकून घ्या की यार. मला बायकोच नाही, पोरं नाही, ते कोण नाही.
अरे पण लागा मित्राला काय आहे का नाही मदत? काय करत काय करताय मला काय कळलं तुमचं बोल.
आता कशी त्याची मदत तुम्हाला करायची? मला तर इतका वैताग आलाय बघा, म्हणून मी हे पे लागलोय हो.
बरं असं करूया, ए असं करूया,
म्हणून ही संत्रावर आलाय बघ. हा
मी ह्याच्यापेक्षा भारी पिलतो.
अजून वाईस वाईस घ्या, वाईस संपून टाकू.
घ्या संपवा संपवा संपवा.
अरे संपवायचा, आज ठेवाय नाही.
नाही नाही, बघू उद्या काय होतं ते बघू.
उद्याच्या उद्या ठिकाणी बी बंद करायची.
उद्याच्या उद्या बघायचे.
बरं असं करूया की,
आला का असं म्हणून म्हणून आपले 10 वर्ष गेले रे यात. ही लय वाईट आहे रे.
ए असं करूया की
हा
सकाळी प्यावंच लागते, काय करता?
कुठं ह्याला भेटवायला माहिती आहे की.
ते औषध दारू सोडायचं औषध कुठं आहे?
माहित आहे, जाऊया उद्या ते. ए वकना वकना, बसलोय बसलो.
ए कंट्रोल कंट्रोल
लय झाले आता. अरे अरे
कंट्रोल,
तुम्ही वकू नका हो.
आम्हाला कंट्रोल होत नाही.
बॅग मारलं, बॅग मारलं. चोळ भरता का? हे घे, थोडं खावा.
इथं चकना व्हायचं का?
खा थोडं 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 खावा.
काय अवघड आहे बाबा हे. मला झोपलं मला.
बोला बोला.
अहो उद्या काय करू, ते खांडेकर मिस्त्रीला मी फोन लावतो आता लगेच.
उद्या काय करायचं चालला विषय. हा
हॅलो, हा मिस्त्री, खांडेकर मिस्त्री का? अहो ते आपल्याला उद्या उस्मानाबादला जायचं, ते दारू सोडायसाठी तिघ जण आहे आम्ही. काय असेल ते खर्च हे करतो सगळ्या तुमच्या गाडी बिडीचा. तिलाच खांडेकरला नेलतं ना, तर घेऊन जायचं आम्हाला बरं का. हा
काय म्हणलं, जाय म्हणतोय.
या जाय नक्कीच आहे बघा. सकाळी किती वाजता चालू असते? 12च्या मोर काय संध्याकाळी 7ला आयला. मग निवांत जाऊ, जाताना पेतच जायचं धिंगाणा करत.
ए ए
हा ठीक आहे ठीक आहे. सकाळी गाठ घ्या इथं पिंटून आणा इथं मावा खाय आलो.
आज आज काय प्यायची पे, उद्या अजिबात तुला बी आज शेवट घ्या अजून, घ्या
नाही आज दारू बास जावायची वाटली.
नाही ते
अजून,
बर
कसं आहे माहित आहे का, ते दारू पेल्याशिवाय औषध देत नाही ते माणूस.
घ्या अजून घ्या.
बर बर म्हणून दारू पेत जायला लागतं होय.
जाताना दारू पेत आपल्याला मिस्त्री चांगला आहे ना माणूस, ड्रायव्हर मालक
बर बर
ए अजून एक पॅक मारा, सगळ्यांनी मारा.
मारा घेतलाय मारा.
आपल्यासाठी नाही येतो म्हणतो ना. वाटत नाही.
Control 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 control.
बर आता सगळं झालं, आता उद्यापासून दारू सोडायची आहे.
बस.
मित्रांनो आमची अवस्था अशी होईपर्यंत आम्ही दारू पिलोय, तुम्ही काय पिऊ नका.
हा
माझं बघा बायको सोडून गेल्या, पोरं सोडून गेले, ते आईबाप घरी येऊ देत नाही, ते जेवण नसते, पोटाला काय नसते, आणि बॉडी माझी अशी आहे.
यो
त्यामुळं मी सांगतोय तेवढं ऐकून घ्या आणि कुणी या दारूच्या नादाला लागू नका रे. लय वाईट आहे ना, जमीन जात्या. माझ्याकडे गुंठा जमीन नाही, 4 एकर होती, मला सगळी विकून मी पिलोय बघा.
अहो हे काय नाही, तुम्हाला मी सांगू का, मी हायपाय पेत होतो ना, सकाळी दिवस उगवला का फोन चालू सगळ्यांचं.
हां हां ये घे.
आ कुठं आहे, आज कुठं आहे की स्टँडला बसलो इथं, बसलो इथं.
हां हां हां
चांदणी बार मध्ये माझं तुम्हाला सांगू, आज सकाळपारी 7 वाजल्यापासून चालू असायचं, उघडल्या उघडल्या सगळेजण येणार आणि माझीच पेणार.
हा.
आणि आता मग तर काय झालं माहिती आहे? फोन केला त्यांना काय वाटतं माहिती आहे? आयला या अर्धीभर मागतंय काय की आपल्याला.
ते तसंच असतंय, आपल्याकडे नसल्यावर काय नसतंय, आपल्या खिशात नसलं काय नसतंय.
हा ऐकून घे, ऐकून घ्या मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
हा हा हा
हा हा
20 लाख रुपये मला कर्ज झाले.
हा.
कशामुळे झालं? दारूमुळे झालं.
दारूमुळे झालंय.
हा.
काय
हा.
तर आता 20 लाख रुपये कसे फेडाय म्हणून 2 एकर विकायला काढली.
बाच्या मरणाची वाट बघतोया.
माझ्या मरणाची वाट बघावली मित्रांनो.
ही इतकी वाईट दारू आहे, कोणी न सगळ्यांना पाया पडून सांगतो, कोणी दारू पिऊ नका.
कोणी नका बस.
हा ठीक आहे, ठेवा आता.
कुठं
चला.
एवढं संपूया का ना?
एवढं संपू आणि उद्या आपण उस्मानाबादला जायचं सगळ्यांनी.
नग.
जाय सकाळी मिस्त्रीला फोन लावला, खांडकर मिस्त्रीला.
आता आता पुरती घ्या, मग
घ्या
घ्या घ्या, हे चकना घ्या थोडा, बॅग मारते बघा लय झाले.
उद्यापासून बंद करू. नको, मी तर नाही पेत गड्या.
कंट्रोल कंट्रोल. ए मी बी पेत नाही बस.
नाही पेत गड्या. आज.